दुबईला जर तुम्ही कामाला आलात आणि कंपनी संग कॉन्ट्रॅक्ट साईन करतात तर मग किती वर्षाचं कॉन्ट्रॅक्ट असतं? दोन वर्षाचं असतं का, तीन वर्षाचं असतं का, चार वर्षाचं? तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल ना, तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी आहे नाही तर मी तुम्हाला सगळी माहिती सांगतो, कारण की मी ते काम करतोय आठ वर्षापासून. तर जी काय मला माहिती आहे मी तुम्हाला सांगतोय. रामराम मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय. भावांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, आवडलं ना लाईक करा व्हिडिओला, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, परंतु व्हिडिओ पूर्ण बघा. दुबईबद्दलची जी काय मला माहिती असते ना मी तुम्हाला देतच राहतो. भरपूर भावांना काय प्रश्न पडतो माहिती आहे का, जे दुबईला जर तुम्ही कामाला आलात आणि कंपनी संग कॉन्ट्रॅक्ट साईन करतात, किती वर्षाचं कॉन्ट्रॅक्ट असतं? दोन वर्षाचं असतं का, तीन वर्षाचं असतं का, चार वर्षाचं? तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल ना, तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी आहे नाही तर मी तुम्हाला सगळी माहिती सांगतो, कारण की मी ते काम करतो. दुबईचं सांगतोय तुम्हाला, युएई ह्या देशाचं. त्या पण कुठल्या पण कंपनीत जेव्हा तुम्ही जातात ना, इंटरव्ह्यू देताना कंपनी तुमच्याकडनं कॉन्ट्रॅक्ट साईन करते ना, तर विजा असतो दोन वर्षाचा, एम्प्लॉयमेंट विजा म्हणलं जातं, वर्क परमिट त्याला म्हणलं जातं. कंपनीचा वगैरे सगळा विजा कंपनीचा असतो, तुम्हाला पैसे द्यायची गरज नसते. दोन वर्षाचा विजा असतो, कंपनी कॉन्ट्रॅक्ट करते तुमच्याकडनं दोन वर्षाचा, ठीक आहे. म्हणजे दोन वर्ष दोन वर्षाचा विजा तुम्हाला कंपनी देते. त्या भरपूर भावांना काय वाटतं की म्हणजे दोन वर्षाचं जर आपण कॉन्ट्रॅक्ट साईन केलं तर मग काय दोन वर्षे ते कामच करावं लागेल का, का दोन वर्षाच्या अगोदर आपल्याला भा आपल्या देशात येता येणार नाही का? तर असं काही नाही आहे. मी युएईचं सांगतो तुम्हाला, बाकी सौदी अरेबियाचा कानून वगैरे ते, बा, बाकी देशांचा कानून वेगळा असतो, परंतु युएईचा कानून मी तुम्हाला सांगतो. युएईमध्ये असं आहे की तुम्हाला जर दोन वर्षाचं जर तुम्ही कॉन्ट्रॅक्ट साईन करताय ना, तर तुम्हाला मिनिमम म्हणजे कमीत कमी तुम्हाला सहा महिने काम करावं लागेल कंपनीसोबत. सहा महिने काम केलं ना तर तुम्हाला तुम्ही रिझाईन देऊ शकता कंपनीला. तुम्हाला काय कारण आहे रिझाईनचं तुम्हाला मेन्शन करावं लागेल. आणखी एक प्रोसेस येतो, म्हणजे जेव्हा तुम्ही कंपनी जॉईनिंग करताना, जेव्हा तुम्ही कॉन्ट्रॅक्ट साईन करताना, तेव्हा असतं नोटीस पिरियड म्हणून असतं, म्हणजे किती दिवसाचा तुमचा नोटीस पिरियड आहे. जसं माझा आहे ना एका महिन्याचा आहे, बाकी लोकांचा तीन महिन्याचा आहे. कारण की काही लोक नवीन येतात ना, तर मग नवीन म्हणजे जसं कानून चेंज होत असतो मग तसं ते कॉन्ट्रॅक्ट असतं, लेबर कॉन्ट्रॅक्ट. तर आता काही लोकांचं आहे तीन महिने, म्हणजे तीन महिने त्यांना तीन महिने अगोदर कंपनीला इन्फॉर्म करावं लागेल की मला कंपनीकडं मला कंपनीत काम नाही करायचं आहे, मला रिझाईन जायचं आहे, माझा पर्सनल प्रॉब्लेम आहे, की माझा हा असा असा प्रॉब्लेम आहे, का माझा मेडिकल इश्यू आहे, म्हणजे मला काही सॅलरी कम आहे म्हणून मी रिझाईन देतो. तर जे काही तुमचा प्रॉब्लेम असला ते तुम्हाला द्यावा लागेल. परंतु तुमचं जेव्हा कॉन्ट्रॅक्ट पेपर सॉल्व साईन होईल ना, तेव्हा तुम्हाला आठवणीनं बघायचं आहे की ते एका महिन्याचं आहे का तीन महिन्याचं आहे. तीन महिन्याचं जर असलं तर मग तुम्हाला रिझाईन द्यावा लागेल आज, आणि म्हणजे तुम्ही तीन महिना तुम्हाला कंपनीचं काम करावं लागेल, महिन्याच्या नंतरच तुम्हाला जाता येतं. परंतु जर एक महिन्याचा जर तुमचा नोटीस पिरियड असला तर तुम्हाला रिझाईन पेपरमध्ये मेन्शन करावं लागेल की मला एक महिन्याचा माझा नोटीस पिरियड आहे. तर ज्या तुम्ही एक तारखेला रिझाईन दिलं तर तुम्ही पुढच्या तारखेला तुमचं रिझाईन म्हणजे तुमचा नोटीस पिरियड खतम होतो रिझाईनचा, आणि मग तुम्ही घरी रूममध्ये राहून ड्युटी सोडून मग प्र तुमचा प्रोसेस पुढं होतो.
म्हणजे तुम्हाला मग आता तुम्हाला ठरवायचं आहे की तुम्हाला घरी जायचं आहे की तुम्हाला कंपनी चेंज करायची का दुसऱ्या कंपनीत, म्हणजे तुम्हाला दुसऱ्या कंपनीत जायचं आहे की घरी जायचं आहे. आणि दुसरं एक असतं आणखी तुमच्या मनामध्ये प्रश्न आहे की म्हणजे दोन वर्षाच्या नंतरच तुम्हाला सुट्टीवर येता येतं का? असं नाही आहे. मी भरपूर व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं आहे, एमर्जन्सी असताना तुमच्या परिवारामध्ये काही एमर्जन्सी असली, आई वडील किंवा बायको काही आजारी असली, काही त्यांना आपली गरज आहे तिथे, तर तुम्ही एमर्जन्सी सुट्टीवरती जाऊ शकता. आणि नाही तरी जरी तुम्हाला नाही जरी तुम्हाला दोन वर्ष किंवा एक महिन्याला तुम्हाला सुट्टी असते, दोन वर्षाला दोन महिने, एका वर्षाला एक महिना सुट्टी असते. नाही जरी तुम्हाला दोन वर्षाला जायचं ना तर तुम्ही एका वर्षाला सुट्टीवरती जाऊ शकता. जर तुमचा प्रॉब्लेम मोठा असला तर तुम्ही सुट्टी वाढून घेऊ शकता. आणि आणि जेव्हा तुम्ही कॉन्ट्रॅक्ट साईन करता कंपनीचं, जेव्हा तुम्ही इंटरव्ह्यू देता, जेव्हा तुम्हाला ऑफर लेटर मिळतं कंपनीचं, त्याच्यामध्ये सगळं लिहिलेलं असतं की तुम्हाला दोन वर्षाला जर तुम्ही गेले तर दोन महिन्याची पगार मिळणार, एका वर्षाला गेले तर एका महिन्याची पगार मिळणार. ते आपल्यावरती असतं, आपल्याला दोन वर्षाला जायचं की एक महिन्याला जायचं. आपण रिक्वेस्ट करू शकतो की मला एका वर्षाला सुट्टीला जायचं, सुट्टीवरती जायचं आहे किंवा मला इमर्जन्सी सुट्टीवरती जायचं आहे. तर असं नाही आहे, यू एईमधनं तुम्हाला कधी पण बाहेर पडता येतं. बाकी देशाचं मला माहिती नाही आहे, परंतु आहे म्हणजे मला जर वाटलं आता मला घरी जायचं तर मी घरी जाऊ शकतो. हा कमेंट होता एका भावाचं, तर मी समजवण्याचा प्रयत्न केला तुम्हाला. मला असं वाटतं की तुम्हाला समजलं असेल मला काय सांगायचं होतं. जर तुम्हाला माझी ही जर माहिती आवडली असेल तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक नक्की करा. परत भेटू एक नवीन माहिती घेऊन, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे. Bye bye.